मी गावची लोकनियुक्त सरपंच डॉक्टर सोहानुप्रेत विराज शिंदे आज आमच्या गावामध्ये कैलासवासी श्री गणेश मधुकर देशमुख यांच्या निधनानंतर पहिल्यांदाच शोकसभा आणि ग्रामसभा घेण्यात आली त्यामध्ये सर्व परिस्थितीचा विचार करता घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी होती त्याच्यामध्ये एस डी आर एफचे जवान आले होते आणि त्यांना मदतीसाठी आदल्या रात्रीपासून श्री मधुकर देशमुख हे कार्यरत होते माणुसकीच्या नात्याने त्यांनी त्यांना सर्व मदत केली आणि त्यानंतर जेव्हा ही घटना घडली तर तेवीस तारखेला त्यांनी जवानांच्या बरोबरीनं देशासाठी त्यांच्याबरोबर ते, ते कामास गेले त्यांनी घटनास्थळ दाखवण्याची विनंती केली पी एस साहेब श्री शहीद साहेबांनी त्यावेळेस त्यांनी त्यांच्याबरोबर बोटीमध्ये बसून घटनास्थळ दाखवण्यासाठी ते गेले आणि त्यामध्ये त्या भोवऱ्यामध्येच त्या सर्वांचा चौदा जणांचा दुर्वेग अंत झाला ही घटना आमच्या सुगावकरांसाठी अतिशय खेददायी दुःखदायी आहे याच्यामध्ये आम्ही आमच्या गावचा सुपुत्र गमावलेला आहे आणि त्याचबरोबर आमच्या एस डी आर एफचे चार जवान तीन जवान हे सुद्धा याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत आणि त्या ते मृत्युमुखी पडण्यासाठी आज सुगावमध्ये त्यांच्यासाठी सुद्धा शोकसभा आयोजित केलेली होती या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही अत्यंत दुःखामध्ये आहोत आज आम्हाला आमच्या पुत्र गमावल्याबरोबरच तीन एस डी आर एफचे जवान गमावल्याचं सुद्धा फार मोठं दुःख आहे अशा दुःखामध्ये असताना आम्ही आज ग्रामपंचायतच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं असे ठराव केलेले आहेत की या ठरावामध्ये श्री कैलासवासी श्री मधुकर श्री गणेश मधुकर देशमुख यांना देशासाठी त्यांनी वीरत्व पत्करलेलं आहे म्हणून त्यांना शहीद ही शहीद हा शहीद घोषित करण्यात यावं हो। आणि शहीदांसाठी जी काही त्यांना शासनाकडून लाभ मिळतो सर्व शहीदांना तोच लाभ त्यांनासुद्धा मिळावा अशी आम्ही शासनाकडे मागणी करत आहोत त्याचबरोबर दुसऱ्या ठिकाणी जेव्हा पालकमंत्री श्री राधाकृष्णजी साहेब त्याचबरोबर माजी आमदार श्री वैभवराजी पिचड आजी आमदार सध्याचे आमदार श्रीकरणजी महामटे यांनी घटनास्थळी त्यावेळेस बाळासाहेब थोरात यांनी घटनास्थळी तात्काळ भेट दिली आणि भेट घटनेचं गांभीर्य जाणून घेऊन त्यांनी सर्व यंत्रणा हलवली आणि त्या यंत्रणेमार्फत त्यावेळेस जी जी मदत गरजेची होती ती ती त्यांनी त्यावेळेस ते केलेली आहे आज या घटनेमध्ये दोष कोणाचा जरी असला तरी आपण चार जवान गमावलेले आहेत अशा वेळेस ह्या स्वरूपाला राजकीय स्वरूप न आणून देता एक माणुसकी म्हणून तुम्ही या सगळ्या घटनेकडे पाहणं अपेक्षित होतं परंतु काही काही कार्यकर्त्यांनी ह्या ठिकाणी सुद्धा या दुर्दैवी घटनेला समोर करून एक फार विचित्र प्रकारचं त्यांनी राजकारण सुरू केलेलं आहे ज्या दिवशी पालकमंत्री आमच्या गावामध्ये आले त्यावेळेस त्यांनी आम्हाला त्यावेळेस सांत्वना दिली प्रत्यक्ष घटनास्थळी गेले प्रत्यक्ष त्या कुटुंबियांची भेट घेतली आणि मानवंदना देऊन त्या ती तीन शहीदांचं त्यांनी सुद्धा तिथे सांत्वन केलं आणि त्यानंतर त्यांना जेव्हा तिथे घेराव घालण्यात आला त्यावेळेस आमच्या गावातला एकही व्यक्ती तिथे मज अजिबात हा हजर नव्हता तो विरोध पाहिला त्या तक्षने आमच्या लक्षात आलं का हे कुठून तरी दुसरे आणून आणि त्यांनी इथे हा काहीतरी प्रकार केलेला आहे आणि ह्या गोष्टी जेव्हा लक्षात आल्या तेव्हा त्याच्या मागचे कोणी असतील त्यांना आमच्यातर्फे आमच्या गावातर्फे आणि सरपंच म्हणून मी ह्या सर्व घटनेचा निषेध करत आहे आणि त्यांना आवाहन करत आहे की ह्या घटनेमध्ये केवळ माणुसकीय नात्याने पाहावं त्याला राजकीय स्वरूप आणू नये आणि जी काही मदत आम्हाला पालकमंत्री असतील खासदार आमदार असतील या सर्व लोखंड साहेब असतील या सर्वांच्या मदत मिळणार आहे त्यासाठी प्रकारचं राजकारण आणून त्याच्यामध्ये आम्हाला अडथळा आणू नये ही मी त्यांना आज गोष्टीतून सांगू <coughs> एकवीस बुधवार दिनांक एकवीस पाच रोजी दोन तरुण हे नदीला आंघोळीसाठी गेले आणि तिथे त्यांचा त्या नदीमध्ये त्यांचा बुडून अंत झाला त्यातील एक मुलगा बाहेर मिळून आला दुसरा मुलगा न मिळाल्यामुळे जी एच डी आर एफची टीम त्याला शोधण्यासाठी आली होती हे शोधकार्य पंचवीसला सकाळी चालू झालं त्यातील त्यामध्ये एक स्थानिक तिथं रहिवाशी असलेला माहीतगार हा गणेश देशमुख त्या टीममध्ये त्या फुडीमध्ये जी एच डी आर एफची टीम आली होती त्यामध्ये बसला आणि दुर्दैव असं की पहिल्यांदा गेल्या गेल्या त्या भावऱ्यामध्ये ती बोट अडकली त्यात शाहीद के आय पी एस आय शिंदे दुसरे जे आहे कॉन्स्टेबल ते वाघ आणि तिसरा पावरे यांच्याबरोबरच हा गणेश देशमुख हा मदतीला गेला होता आणि त्यातही त्यात त्या त्यांचा बुडून अंत झाला असे चौघही त्या दिवशी तिथे त्या नदीमध्ये सईद झाले आणि ही घटना घडल्यानंतर पूर्ण गावाला पूर्ण तालुक्यातील सगळ्यांनी सगळ्यांनी हवाई व्यक्त केली अतिशय चांगला उमदा मुलगा जो कुटुंबाचा करता होता तो त्यात गमावला गेला हे दुःख त्यांच्या कुटुंबाला न पेलवण्यासारखं ना गावाला पेलवण्यासारखं त्यातूनही मार्ग काढण्यासाठी पूर्ण तिथे आदरणीय पालकमंत्री नामदार विखे साहेबही तिथं घटनास्थळी येऊन गेले कुटुंबाचंही सांत्वन केलं त्याचबरोबर खासदार लोखंडे साहेब आले होते आमदार लहानपे साहेब आले होते माजी आमदार वैभवराव पिचड आले होते आले होते त्यांनी सगळ्यांनी सांत्वन करून जेवढी शक्य होईल तेवढी मदत ही त्या शाहिदांना शासकीय पद्धतीने तशीच गणेशलासुद्धा शासकीय पद्धतीने कशी मदत करता येईल असं त्यांनी ते जाहीर केलं त्याच दिवशी आमदार विखे साहेबांनी दहा लाख रुपये प्रत्येकी आणि जे गणेशचे जे मुलं आहेत त्यांच्या शैक्षणिक जो खर्च येणार आहे पूर्ण शिक्षण पूर्ण होईपर्यंत ते त्यांनी पेल्या मान्य केलं ते दाखवलं परंतु हा प्रकार एवढा वाढत गेला की ज्यांनी अजूनही त्या कुटुंबाची ओळख नाही त्या कुटुंबाकडे आघारी आले नाही काही नाही परंतु सुगाव गावचं नाव घेऊन आणि अति लई दुःख झालं हे सांगून दाखवून इथं तहसील कचेरीमध्ये तहसीलदारांना येऊन निवेदन देणे आंदोलन करणं हे काही सुगाव बुद्रुकची जी सकाळी ग्रामसभा झाली यात हे काही पसंत झालेलं नाही आणि म्हणून सुगाव ग्रामस्थाने सुगाव ग्रामस्थांची ग्रामसभा झालेली आहे यात असा निर्णय झालेला आहे की शासन अधिकारी आणि गाव पातळीवर त्यांचं जे गणेशचं जे दुःखद निधन झालं या दुःखात त्या कुटुंबाला काय मदत करायची काय सहकार्य करायचं हे निश्चित झालेलं आहे कृपा करून त्या मयेत गणेशचं भांडवल करून कुणी राजकीय पोळी जर भागवणार असेल तर त्यांनी असं कृपा करून करू नये जेवढी शक्यतो होईल मदत तर तेवढी न सांगता त्या कुटुंबाला भेटून ती मदत करावी आणि जी घटना झालेली या घटनेबद्दल सहानुभूती ठेवावी अशी माझी नम्र विनंती आहे एक करू सुरू एकवीस तारखेला आमच्या गावात एक दुर्दैवी घटना घडली का बावीस तारखेला आमच्याकडे एक दुर्दैवी घटना घडली का कळसच्या ट्रॅक्टरवर पाच मुलं मोरघास बनवण्यासाठी आले होते आणि ते त्यांचं काम झाल्यानंतर ते प्रवरानिधीत आंघोळीसाठी गेले पैकी त्यातल्या पहिले एक जणांना उडी मारली नंतर दुसऱ्याने उडी मारली ते दोन जणं बुडाल्यानंतर बाकी तिघांनी त्यांचा शोधकार्य करून ते दोन्ही बुडाले ते म मृत पावले पण त्यांना ह्या बाकीच्या तिघांनी आणि तिथं त्याच वेळेस गणेश देशमुख हा आला आणि हा चौथा या चौघांनी त्यातल्या दोघांपैकी एकाला शोधण्याचं काम केलं शोधून झाल्यानंतर दुसरा व्यक्ती सापडला नाही त्यांनी संध्याकाळपर्यंत शोधकार्य केलं नंतर पिणगिरी सा येथील उपसरपंच जडगुले यांनी आपत्ती व्यवस्थापनाला फोन करून तिथं एन डी आर एफच्या टीमची मागणी केली आणि ती शासनानं मंजूर करून ती एस डी आर एफची टीम तिथं हजर झाली आणि त्या टीमच्या आल्यानंतर सकाळी सहा वाजता त्या टीमला मदत म्हणून माहितीदार म्हणून गणेश देशमुख यास त्या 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 टीमनं साथीला घेतलं साथीला घेऊन शोधकार्य चालू असताना अचानक ती टी आ, आ, जी व्हडी आहे बोट आहे ती बोट त्या प्रवाहात ओढल्या गेली आणि काही विचार करण्याच्या आत तो भवरा इतका मोठा होता का त्या भौऱ्यात ती ती बोट सापडली आणि त्यात पाच जणं जन, सहा जण पडले पैकी तिघ जण निघून आले तिघा जणांचा दुर्दैवी अंत झाला अंत झाल्यानंतर त्याचा शोधकार्य करून ते हे सर्व मृतदेह दोन दिवसात सगळे शासन मिळून आले व त्याचा योग्य रीतीनं शासनाच्या सगळ्या मदतीनं आम्ही व्यवस्थित हे केलं पण काय झालं का हे सगळं होत असताना काही लोक का ज्यांना ज्यांची राजकारणाची भूकच बागलेली नाही अशा लोकांनी त्या ज्या व्यक्ती मृत मृतभावल्या त्यांच्याविषयी सहानुभूती दाखवण्याच्याऐवजी फेसबुक लाईव्ह करणं आणि फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून गणेश देशमुखच का ते पूर्ण कामाला होते पाच जणांचे पहिले दोन जण बुडाले होते असं म्हणणं का है? ते गणेश देशमुख नव्हतेच ते कळसच्या एका ट्रॅक्टरवर कामाला होती ते तिथे आले होते पण चुकीचं मिस मिसगाईड करून चुकीचं लोकांमध्ये पसरवून किंवा काही जणं म्हणले बाबा आम्ही काही शेतकरी कु कुत्र स्वयंघोषित काय आहेत ते म्हणले बाबा आम्ही स्वतः तिथे हजर होतो ते कुठे नव्हतेच ही सगळी मंडळी आज जी आंदोलनाला आहेत काल आहेत जे फेसबुक लाईव्ह करतायत हे त्या कुटुंबाशी कुठेही भेटले नाही व त्या कुटुंबाशी त्यांचा कुठे संपर्क आला नाही सुगावचे मध्ये सुद्धा त्यांची एंट्री आली नाही पण असे लोक त्या दोन एका त्या, त्या, त्या गणेश देशमुखचा वापर करून काहीतरी राजकारण करण्याच्या हेतूनं व आपली पोळी भाजण्याच्या हेतून जे उद्योग त्यांचे ती दोन तीन दिवसापासून झाले आहेत ते अतिशय दुर्दैवी आहेत कारण आम्हाला दोन दिवसापासून किंवा ज्या दिवसापासून झालं त्या दिवसापासून पालकमंत्री या राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात असतील आमदार किरण लांबटे साहेब असतील माझे आमदार वैभवराव साहेब असतील किंवा खासदार लोखंडे साहेब असतील हे पाचही लोक त्या कुटुंबाच्या पूर्ण संपर्कात होते आणि त्यांनी वेळोवेळी जी जी काही मदत लागेल त्या मदतीसाठी त्यांनी ते म्हणजे आमचे चोवीस तास फोन ऑन आहेत कधीही आम्हाला फोन करा आम्ही तुमच्या मदतीला हजर आहोत आहोत प्रशासन तुमच्यासाठी पूर्ण वेळेला थांबून राहील त्या अनुषंगानं माननीय पालकमंत्र्यांनी त्या दोन मुलांना दत्तक घेण्याचं जाहीर केलं त्या दोन गरज त्या पेंडिंच्या दोन व्यक्तींना गरज नसतानाही शासनानं दहा दहा लाख रुपये दिले आणि गणेश देशमुखला ना, ना, ना सुद्धा काल त्यांनी जागेवर दहा लाख जाहीर केले पण काल आमचं शिष्टमंडळ नामदार साहेबांना भेटलं त्याच विखे साहेबांनी शहीदांप्रमाणे त्याला आम्ही मदत देऊ असं स्पष्ट गवाई दिली आणि शहीदांच्या प्रमाणे त्याच्या फॅसिलिटी त्याला देण्याचं मान्य केलं हे करीत असताना पण हे एवढं जरी ऐकलं तरी काही आपल्या तालुक्यात एक माझाच माईक माझा ऐक अशी म्हणणारी जी प्रवृत्ती त्या प्रवृत्तीने आंदोलन कर पुढं काहीतरी कर त्या गणेशच्या आडून आपल्याला सध्या सीजन संपल्यामुळे इकडे वाचणार जागा नाही मग दर कसे तहसील कचेरी असा जो प्रकार झाला ना याचा आम्ही सर्व सुगाव कर जाहीर निषेध करतो कारण आमची सकाळी ग्रामसभा झाली आमच्या ग्रामसभेत ग्राम विषय ठरलाय का ग्रामस्थ आणि हे पाच सहा लोकप्रतिनिधी हे आम्हाला आमच्यात एकदम चांगला समन्वय आहे आमच्याशी माजी मंत्र्यांचाही चांगला संपर्क आजी मंत्र्यांचा आहे आजी आमदारांचा आहे माजी आमदारांचा सुद्धा आमच्याशी एकदम चांगलं कॉर्डिनेशन आहे आणि हे लोक आम्हाला वेळोवेळी सहकार्य करून कलेक्टर साहेबांशी बोलून कमिशनर साहेबांशी बोलून आमच्या गणेश देशमुखला जो काही शासनाचा निर्णय प्रत्येक मोबदला आहे तो देण्यास बांधील आहेत तरी आमची स सर्व ग्रामस्थ विनंती आहे का तालुक्याचं राजकारण सुगावमध्ये न करता तुम्ही कुठं समशेरपूरला नवलेहरीला केलं तर अतिशय आनंद आहे कारण तुम्ही तिथेच करा आमच्यासारख्याच्या गरिबाच्या घरावर प करू नये एवढीच विनंती करतो आणि थांबतो